आत्ता खाली इथं पण जलतरण तलाव झालेला आहे. काय विषय, कोणाचं भूमिपूजन किंवा कोणाच्या मागणीनुसार झालाय?
हे काम मला वाटतं अनिल मेहरचं आहे. काय आणि ते कोणाला दिली ते माहिती, पण कामच बोगस झालं सगळं.
अच्छा,
आता पाणी कोणत्याच अँगलने बाहेर नाही निघत.
इथे सगळीकडेच पाणी जमा झालेलं आहे आणि पाणी निघायलाही रोड नाहीये.
बघा ना तुम्ही, बघा, कुठंच नाही. बघा इकडे बी बघा, ते
इकडं उतार दिला पाहिजे तर इथं चढ दिलेला आहे,
तिथे चढ दिलाय. मग हे रॉंग काम झालेले. काय होतं, निधी चांगली येते पण निधीचं
पूर्णतः वाटोळ झालेलं आहे.
वाटुळं म्हणजे फक्त पैसे खाण्यासाठी निधी आलाय, बाकी काहीच नाही. काय
नाही, आता प्रशासक काळात हे असेच प्रकार घडतायत की बाबा इथं.
प्रकार नाही घडत साहेब, प्रशासक काळात नाही. का तर हा निधी जिल्हा नियोजन समितीतून आला, बरोबर.
बरोबर,
पण जिल्हा नियोजन समितीतून ज्याला काम भेटलं त्यांनी काम नाही घेतलं, दुसऱ्याला काम दिलं आणि अख्ख्या गल्लीचं वाटुळं केलं. चांगला रस्ता असताना सगळं वाटुळं झालं अख्ख्या गल्लीचं.
या रस्त्यावर नागरिकांनी वारंवार तक्रारी दिल्या होत्या, पण मुख्याधिकाऱ्यांनी हट्ट करून हा रस्ता बनवला असं समज
मुख्याधिकारी नाही हट्ट, अहो अति हट्ट. पहिली गटार बी बंद केली, आता बघ इथं चेंबर होता, हा चेंबर ब्लॉक केला त्याने. काय मग पाणी कुठं जाणार? रॉंग आहे सगळं.
नाही. जेव्हा हे काम चालू होतं तेव्हा आपण काय बोलले नाही का?
हो लय बोल सर, आम्ही आहे ना फक्त काय झालं तर आता प्रत्येक वेळी मीच बोलतो, बाकी एकही गल्लीचं कोण बोलत नाही.
इथं हाकेच्या अंतरावर माजी नगराध्यक्ष आहेत, इकडं पण आहेत, तिन्ही साईडला नगराध्यक्ष आहेत.
अहो नगराच्या भावानेच काम घेतलं होतं दादा, त्याच्यामुळं कोणच काय बोललं नाही. आणि त्याने बी दुसऱ्याला दिलं टकवेल ठेवून. पण बघा ना तुम्ही, एवढं घाण अवस्था गल्लीची कधीच नव्हती. इतकं सुंदर काम होतं ना, तर गल्ली एवढा रस्ता आमचा सुंदर होता, बोलला ह्याच्यापेक्षा वरनाळीचा रस्ता केला चांगला झाला असता. पण हा रस्ता केला हा फालतूक झाला.
पाणी नदीला जायला पाहिजे तर रस्त्याला खाली जातो.
आता पाणी कुठं बघा ना तुम्ही, जाते खाली,
नाही जाते खाली,
पाणी कुठं जाते?
खाली जातच नाही ना, हे का कॅमेऱ्यात दिसतंय ना पूर्णतः.
हा प्रॉब्लेम झालाय.
आणि इथं स्थळ साठल्यासारखं जमा झालंय.
पाणी जाणून बुजून लोक बोलायला टाळतात. आता त्याची पोल उभा करायचा तर सगळे आडवे आले त्या पोलला. त्या पोलचा काही इंटरेस्ट नाही, ज्यांनी खाल्ले पैसे त्याला आम्हाला काही इंटरेस्ट नाही. पण गल्लीत पोल उभा राहतोय, लाईट येते ओके, पण तुम्ही लोक पोलसाठी जर विरोध करता, मग रस्त्यासाठी का कुठं काय झोपले होते का? हा, अधिकारीवर का झोपले होते का? का रस्ता कसा चाललाय? रॉंग चाललंय ना सगळं.
बरोबर आहे,
आणि हे रॉंग चालताना नव्हतं घडायला पाहिजे, पण आता इतकी वाईट अवस्था आहे ना गल्लीची, तर काहीच नाही करू शकत. अख्ख्या गल्लीत पाणी साचले बघा तुम्ही.
बरोबर आहे.
का माहिती का,
इथं हेमंत साखला यांनी बांधकाम हे जे इंजिनियर होते त्यांनाही माहिती दिली होती.
बांधकामलाही पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, नगरपालिकेला इंजिनियरच नाहीये आत्ता,
हां, नाही जो होते या रस्त्याच्या कालखंडात,
कोणच नव्हतं. अहो कोणच नव्हतं. जे रिटायर होणार होते त्यांनी पैसे खाल्ले आणि हा विषय क्लोज केला. काय ही रस्त्याचा त्यावेळी नगरपालिका एकही कर्मचारी उभा नव्हता रस्त्याचं काम होताना.
त्याचमुळे असं पद्धतीचं काम झालंय ना.
बघा ना तुम्ही आता, तुम्हीच बघा डोळ्याने तुमच्या, आम्ही काय चुकीचं बोललो असलं तर तुम्ही बघा किती पाणी साचलंय आणि वरपासून खालपर्यंत बघा कुठपर्यंत किती पाणी साचलंय.
नाही, सगळ्याच अख्ख्या रस्त्याला पाणी दिसतंय ना, अख्ख्या रस्त्याला.
सरळ पाणी जायला पाहिजे होतं पण नाही जात, काय करणार.
ठेकेदार आणि नगरपालिका प्रशासनाची तर 100% चूक दिसून येते.
हो, पण ठेकेदारच मॅनेज झाल्यावर नगरपालिका कर्मचाऱ्यांना तर काय करू शकत नाही ते.
साहेब, याच्यावर आता पुढची भूमिका काय तुमची?
आणि काय भूमिका घेणार? अहो हे सगळं झालं, हे सगळं गावाचं वाटूळ चाललंय, ह्याला तुम्ही कुठतरी अंकुश लावा. काय ते जाऊन द्या, लॅम्प कुठं लागतात काय लागतात त्याचा काय विषय नाही, पण तुम्हीच लोकांनी तुमच्याच लोकांचं काम घेतलेलं आणि त्याला जर विरोध करणार असाल तुम्ही बघा तुम्ही आता हे पाणी किती साचले.
नक्कीच. नाही, पाणी इथं भरपूर आहे. अख्खं जलतरण तलाव एक स्विमिंग पूल सारखाच दिसतंय.
हा, मग त्याला इथं स्विमिंग करायला लागेल पोरांना.
संजू भाऊ, या ठिकाणी पहा, या ठिकाणी पाण्याचं प्रमाण पहा किती झालेले आहे.
बघा ना तुम्ही सर, हो सर बघा ना, सगळे पाण्यातून चालली, अख्खं पाणी खाली जातच नाही, सगळं इथं थांबले.
हे बघा, लोक चाललेली आहेत.
आणि हा जो खेळ आहे ना, ज्यांनी कामं घेतली कोणाची असो, आपल्या काही इंटरेस्ट नाही त्याच्यात, पण रॉंग अख्खं काम झाले. ह्या गल्लीचा रस्ता खाजायची काही जरूर नव्हती, का तर रस्ता सगळा सुंदर होता,
आधीचाच रस्ता चांगला होता, आधीचाच रस्ता चांगला होता तुमचं म्हणणं.
सुंदर होता. उलट वरल्याळीचा रस्ता करायला पाहिजे होता, पण तुम्हाला पैसे भेटणार म्हणून तुम्ही हा रस्ता खोदला.
चालतंय, धन्यवाद भाऊ.
हो हो, आणि काय चुकलं असं तर सॉरी.
आम्ही ही आपली बाब ही आम्ही नगरपालिकेपर्यंत 100% पोहोचवणार.
बघा तुम्ही, हा बघा तुम्ही आणि दाखवा त्या सीओला बी दाखवा, कोण असेल तो. तर बघा हे पाणी खाली जातच नाहीये.